नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं महात्मा बसवेश्वर अश्वारूढ पुतळा उभारणीस परवानगी, बसवप्रेमींमध्ये आनंदोत्सव. जत शहरात महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळा उभारणीस अखेर प्रशासनाकडून परवानगी मिळाल्यानं संपूर्ण जत तालुक्यातील बसवप्रेमी नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. या ऐतिहासिक क्षणानिमित्त सर्व बसवप्रेमींच्या वतीनं जत शहरात आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रसंगी दिव्य सानिध्य लाभणार आहे श्री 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 मरुळ शंकर स्वामीजी जत व श्री गु- गुरुचन्न बसव महास्वामीजी विरक्त मठ बेळूर. दोन्ही स्वामीजींच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमात धर्म, समता आणि सामाजिक ऐक्य याबाबत मार्गदर्शनपर प्रवचनांचं आयोजन करण्यात आलं आहे. बसवेश्वरांच्या कार्यातून समाजात समानता, सत्य आणि परिश्रमाचं महत्त्व अधोरेखित झाले. त्यामुळे त्यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यास परवानगी मिळणं हे बसव तत्वज्ञान मानणाऱ्या सर्व समाजबंधूंसाठी अभिमानाचा क्षण ठरलाय. या सोहळ्यात सर्व बसवप्रेमी नागरिकांनी, महिला मंडळांनी, युवकांनी आणि विविध संस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन आयोजक मंडळाच्या वतीनं करण्यात आले आहे.
रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता शिवानु मंडप येथे अ, बिळूरचे स्वामीजी यांच्यामार्फत प्रवचनचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. अ, महात्मा बसवेश्वर यांचे अश्वारूढ पुतळा बसवण्यास परवानगी मिळाल्याबद्दल सर्व बसवप्रेमींकडून कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व बसवप्रेमींनी आणि समाजातील सर्व बंधू भगिनी, आई वडील, मित्र परिवार सर्वांनी यायचं आहे अशी आपल्याकडून कळकळीची विनंती आहे.